जिल्हाधिकारी अमोल एडगे यांची इचलकरंजीत पंचगंगा नदी परिसराला भेट, प्रशासनाला अलर्ट राहण्याच्या सूचना. इचलकरंजी येथे आज जिल्हाधिकारी अमोल एडगे यांनी पंचगंगा नदी परिसराला भेट देऊन संभाव्य महापूर परिस्थितीची पाहणी केली. यावेळी त्यांनी महापूर परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आणीबाणी सेवा कार्यान्वित ठेवत महानगरपालिका प्रशासनाने सदैव अलर्ट मोडवर राहण्याच्या सूचना दिल्या. या पाहणीदरम्यान महापालिका आयुक्त सौ पल्लवी पाटील यांनी आतापर्यंतच्या महापूर स्थितीचा आढावा सादर केला. तसेच आणीबाणी सेवांच्या अनुषंगाने महापालिका प्रशासन सतत दक्ष असून आवश्यक ती खबरदारी घेण्यात येत असल्याची माहिती त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिली. जिल्हाधिकारी एडगे यांनी नदीकाठच्या व परिसरातील नागरिकांनी प्रशासनाशी सहकार्य करून सावधगिरी बाळगावी, तसेच आवश्यकतेनुसार वेळीच स्थलांतर करावे असे आवाहन केले. यावेळी महापालिका उपायुक्त नंदू परळकर, आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे, आरोग्य अधिकारी दुरुक्कर, पोलीस निरीक्षक दिलीप पवार, पोलीस उपनिरीक्षक सचिन भूते, आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्षातील जवान, अग्निशमन दलातील फायर फायटर्स जवान तुषार हेगडे, तसेच पोलीस बॉयज असोसिएशनची टीम आदींसह महापालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.